पंढरपूरची वारी कुणी सुरू केली? महाराष्ट्रातील वारीचा संपूर्ण इतिहास. विठुरायाच्या दर्शनासाठी आस लावणारे भक्त आणि त्यांच्या भक्तीचा विलक्षण संगम म्हणजे आषाढी वारी. विठू नामाच्या गजराने दुमदुमणारी वारी भक्तांसाठी पर्वणीच. महाराष्ट्र ही संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी. आषाढ महिना येताच वेध लागतात ते महाराष्ट्राच्या पंढरपूरच्या वारीचे. या भूमीतून दरवर्षी लाखो वारकरी विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूरकडे मार्गस्थ होतात. पंढरपूरची वारी म्हणजे जणू काही संस्कृतीचा उत्सव. भक्तांसाठी नवसंजीवनी असणारी पंढरपूरची वारी नक्की कुणी सुरू केली? नेमकं त्यामागचं कारण काय? महाराष्ट्रातील वारीचा इतिहास काय? हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जय हरी mauli, नमस्कार. वारीमुळे सर्वत्रच आनंदाचं वातावरण आहे. शिस्तबद्ध पद्धतीने चालणारे लाखो भाविक, समजिक एकतेचे प्रतीक असणाऱ्या हजारो दिंड्या आणि विठ्ठलाचा जय जयकार, भक्तिमय वातावरण सगळ्यांनाच भावतंय. पंढरीचा पांडुरंग म्हणजे अवघ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत. संत साहित्याचे गाढे अभ्यासक डॉक्टर सदानंद मोरे असं म्हणतात, महाराष्ट्रामध्ये असंख्य प्रथा आहेत, पण ही पंढरीची वारी म्हणजे प्रथा नाही, तर आपल्या विठ्ठलाप्रती मनोभावे केलेली उपासना आहे. वारी केव्हा सुरू झाली याचे ठोस पुरावे मिळत नाहीत, परंतु 13व्या शतकातील Sant dhyaneshwar, संत नामदेव आणि संतांनी केलेल्या अभंगामधून वारी आणि वारकऱ्यांचं वर्णन कळतं. यापूर्वीपासूनच वारी अस्तित्वात असल्याचं सुद्धा कळतं. विविध गावातून लोक पंढरपूरकडे जात असत असं सदानंद मोरे सांगतात. वारी हा प्रामुख्याने महाराष्ट्रात साजरा होणाऱ्या प्रमुख उत्सवांपैकी एक. श्रद्धा, संस्कृती आणि परंपरेचा उत्सव. संसारिक वैभव, सुख सोडून ईश्वराच्या ध्यानामध्ये मग्न झालं की ईश्वरी प्रेमाची विलक्षण अनुभूती येते असं मानलं जातं. वैष्णवांचा मेळा, भक्तांचा सागर, समानतेचा संदेश, कपाळावर टिळा, गळ्यामध्ये तुळशीची माळ आणि मुखातून हरिनाम बोलत पंढरीची वारी भाविक करतात. भागवत धर्माचा प्रचार करण्यासाठी वारी सुरू झाली. हे विश्वच माझं घर आहे हा संदेश देण्यासाठी वारी सुरू झाली. पुंडलिकामुळे vittal पंढरपूरमध्ये आले. त्यानंतर वारीची पद्धत सुरू झाली. एका सिद्धांतानुसार वारकरी संत ज्ञानेश्वरांचे वडील विठ्ठलपंत यांनी आषाढ आणि कार्तिक या हिंदू महिन्यामध्ये पंढरपूरला जाण्यासाठी वारी सुरू झाली.
विठ्ठलाची उपासना करणाऱ्या लोकांना वारकरी म्हणतात. वारीसोबत जाणारे वारकरी असतात. वारी आषाढ आणि कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशी अशी दोन्ही वेळा जाते. आता आषाढी वारी आणि कार्तिकी वारी म्हणजे काय हे जाणून घेऊ. आषाढी वारी सर्व संतांच्या पालख्या यावेळी आपल्याला गावाहून पंढरपुरात जातात. तर कार्तिकी वारी वारकरी आपापल्या गावातून दर्शनासाठी pandharpur, आळंदी आणि देहूमध्ये जातात. vittal पंढरपुरात कसे आले पाहूयात. आपण सर्वांनी भक्त पुंडलिकाची गोष्ट ऐकली आहे. भक्त पुंडलिक हा आपल्या आई वडिलांच्या सेवेत मग्न होता. भगवान विष्णू त्याच्या सेवेवर प्रसन्न होऊन पुंडलिकाला भेटण्यासाठी त्याच्या घरी आले. परंतु फक्त पुंडलिकाने माझ्या आई वडिलांची सेवा होईपर्यंत तुम्ही थांबा असं म्हणत भगवंताच्या दिशेने वीट फेकली आणि त्यावर भगवान विष्णू कमरेवर हात ठेवून उभे राहिले. विष्णूचे हे रूप म्हणजे सावळा vittal. vittal नामाचा जयघोष करत निघणाऱ्या माऊलींच्या आणि तुकोबारायांच्या पालख्यांचा प्रवास हा जवळपास 21 दिवसांचा. हा अपूर्व सोहळा जगामध्ये अद्वितीय आहे. वारीत चालणारा प्रत्येक माणूस कोणत्याही जाती धर्माचा नसून तो केवळ वारकरी असतो. अलीकडच्या काळात समतेचा संदेश विविध सेवेकरी देत असतात. हिंदू समाज बांधवांप्रमाणेच मुस्लिम धर्मीय सुद्धा पंढरीची ही वारी अगदी भक्तिभावाने करतात. वारी ही सामाजिक सलोखा जोपासण्याचं आणि त्याला वाढवण्याचं काम करतीये. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की फॉलो करा.